लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क: प्रमोद भुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
जतमध्ये अवकाशात पाहायला मिळाली अद्भुत घटना. सूर्याभोवतालच्या एका सुंदर अशा खगोलीय गोष्टींचा अनुभव आज जत येथील नागरिकांनी घेतला आहे. पलूस येथील उद्योजक सुनील दलवाई हे कामानिमित्त जतमध्ये गेले असता त्यांना दुपारी 1:30च्या सुमारास साधारण अर्धा तास अवकाशात सूर्याभोवतीच गोलाकार रिंगण पाहायला मिळाले. जत परिसरातील नागरिक एका सुंदर अशा खगोलीय घटनेचे साक्षीदार झाले आहेत. तळपत्या सूर्याला गोलाकार वलय आल्याचं आज त्यांनी अनुभवलं. तसेच लोकांनी याचे फोटो काढून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केले. पण सूर्याभोवती हे वलय कसं येतं हा प्रश्न तसाच राहतो. चला तर मग जाणून घेऊया या सूर्याभोवतीच्या या वलयाबद्दल. सूर्याभोवती हे वलय कधी आणि का येतं? सूर्याभोवती हे वलय येण्याच्या प्रक्रियेस मराठीत सूर्याभोवतीचे प्रभामंडळ असे म्हणतात. बुधवारी दुपारी 1:30च्या सुमारास हे सूर्याभोवतीचे वलय पाहायला मिळाले. ही एक साधारण खगोलीय घटना आहे, ज्याला भौगोलिक भाषेत solar halo म्हटले जाते. जेव्हा सूर्य पृथ्वीच्या 22 अंशात असतो, त्यावेळी आकाशात 20,000 फुटांवर सिरस क्लाउडमुळे आर्द्रता असलेले असे ढग, ज्याचा थर अतिशय पातळ असतो, हे गोलाकार कडं बनतं. बऱ्याचदा या वलयात इंद्रधनुष्याचे सप्तरंग देखील आढळून येतात. सूर्य किंवा चंद्राची किरणे सिरस ढगांमध्ये असलेल्या हेक्सागोनल बर्फाच्या कणांच्या माध्यमातून परावर्तित होऊन हे वलय तयार होते. चंद्राभोवती देखील असं वलय येतं. चंद्राभोवती देखील असं वलय येतं आणि याला हॅलो ऑफ मून म्हटलं जातं. काही लोक याला मून रिंग देखील म्हणतात. 20 फेब्रुवारी 2020ला चंद्राभोवती हे वलय आलं होतं.